Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यावर्षी पोळा सण सोमवारी आल्याने आणि शाळेला सुट्टी असल्या कारणाने साक्री तालुक्यातील पुरेसपूर रोड येथील आर्किट अकॅडमी स्कूलमध्ये आज दिनांक 31 ऑगस्ट रोजी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत पोळा हा सण साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे या शाळेत याही वर्षी विद्यार्थ्यांनी परंपरागत शेतकरी वस्त्र परिधान करून शेती संस्कृतीचं दर्शन दाखवले. तसेच आपल्या भाषणातून यावेळी विद्यार्थ्यांनी पोळा या सणाचं महत्त्व सांगून विधिवत पूजा केली. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, चेअरमन यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत संस्कृती जपण्याचे आवाहन केले. यावेळी संस्थेचे चेअरमन मनोजकुमार भास्करराव देसले, संस्थेचे सचिव श्वेता मनोजकुमार देसले व प्रिन्सिपल पूजा पंजाबी यांच्यासह आदी शिक्षकवृंद व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी छगन कोळेकर, साक्री.
पंजाबी, मैं कक्षा पाँचवीं में पढ़ती हूँ. आज मैं आप लोगों को बेल पोड़ा के ऊपर एक स्पीच बताने वाली हूँ. बेल पोड़ा यह त्योहार पूरे भारत में प्रसिद्ध है. यह त्योहार हिंदू कैलेंडर के अनुसार भाद्रपद महीने में मनाया जाता है. यह त्योहार पोला को बेल पोड़ा भी कहा जाता है. प्रचलित कथा के अनुसार श्री कृष्ण जी के जन्म के पश्चात से ही कंस उनको मारने के लिए पोलासुर को भेजा था, पर उसे भी श्री कृष्ण जी ने अपनी लीला में मारा और सबको प्रचलित कर दिया.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.